या ठिकाणी शरीर आल्यानंतर साऱ्या ब्रह्मांडाचं ज्ञान होतं. मी सर्वात आहे, I am everywhere. मुंगीपासून मानवापर्यंत सारे एक आहेत, हा अनुभव प्रत्यक्ष येतो. म्हणून वैदिक परंपरेमध्ये इतर प्राण्यांचे त्यांचे प्राण घेऊन मांस खात नाहीत. त्यांचे प्राण घेऊन मांस खायचं, उद्या आपल्याला मारलं, आपलं कोणी मांस खाल्लं कसं वाटेल तुम्हाला? वैदिक परंपरेत मांस नाही आहे. आपण करतो चूक आहे, काही गरज नाही मांस खायची. आपले दात सपाट आहे, असे काय म्हणायचं मराठीमध्ये, टोकदार नाही आहेत मांस तोडायला. मुखापासून गुदद्वारापर्यंत आपल्या आतड्यांची लांबी 22 फूट आहे. मांसाहारी प्राण्याची लांबी 16 आणि 18 फूट असते. मानवाचा आहार मांसाहार नाही, आपण खातो चुकीचं, बुद्धीचा दुरुपयोग आहे. मांसाहार केला आत्मज्ञान होणार नाही. नाही.